गटप्रवर्तकांना 4000 रुपयाचा मोबदला देण्याचा निर्णय शासन निर्णय आत्ता घेतलेला आहे. त्याच्या आधी 1000 रुपयेचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र 4000 रुपयाचा शासन निर्णय अजून मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी झाली, परंतु शासन निर्णय निघायचा बाकी आहे. तो शासनाने त्वरित काढला पाहिजे. उच्च शिक्षित गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मोबदला वाढी संदर्भातला घोषणा आरोग्यमंत्री महोदयांनी केली होती. मात्र शासन निर्णय 4000 अधिक 1000 असे 5000 रुपयाचाच काढलेला आहे. हे अतिशय वेदनादायी आहे. उच्च शिक्षित गटप्रवर्तकांना 10,000 रुपये संपूर्ण मोबदला देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे. वेतन सुसूत्रीकरणामध्ये समावेश केला पाहिजे. ह्या सर्वसाठी या पुढच्या काळात कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने गटप्रवर्तकांना न्याय देण्यासाठीचा संघर्ष यापुढे चालू राहील. उच्चशिक्षित बहिणींना या पद्धतीने वागणूक देणे हे राज्य सरकारचं चुकीचं आहे. त्वरित शासनाने याच्यामध्ये बदल करून गटप्रवर्तकांना आरोग्य अभियानातील न्याय द्यावा अशी मागणी मी या निमित्ताने करीत आहे.